श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 6 मेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त 30 एप्रिलपासून ते 6 मे या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणि हे पारायण तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा करू शकतात. जर तुम्हाला केंद्रात जमत नसेल तर तुम्ही घरीसुद्धा हे पारायण करू शकतात. पण कधीही सामूहिक सेवेचे फळ हे आपल्याला अनंतपटीने मिळत असतं. आपण घरी पारायण केलं तर ते आपल्याला एकच पारायण केल्याचं फळ मिळेल, पण जर स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये आपण सामूहिक पारायणाला बसलो तर या सामूहिक पारायणाचे फळ आपल्याला अनंतपटीने मिळत असते. सामूहिक पारायणाला जर आपण केंद्रात गेलो तर केंद्रामध्ये जर 50 व्यक्ती या पारायणाला बसल्या असतील तर एकाच वेळेला आपले 50 पारायण हे होऊन जातात आणि आपण घरी पारायण केलं तर ते एकच पारायण आपलं हे होईल आणि जर केंद्रात केलं तर एकाच वेळेस 50 पारायण आपले हे होतील. आणि असं बघायला गेलं तर 50 पारायण हे आपल्याकडनं कधी होणार आहेत ते अगदी सहज शक्य होत नाही. म्हणूनच जर तुम्हाला केंद्रामध्ये सामूहिक पारायणाला बसता येत असेल तर तुम्ही केंद्रामध्ये सामूहिक पारायणाला नक्की बसा आणि नाहीच जमत असेल तर घरी तुम्ही पारायण हे जरूर करा. पण ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला जमतच नाही तर अशांनी स्वामींची या 7 दिवसांमध्ये कोणती सेवा करायची आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्रामध्ये अखंड नाम जपयज्ञ सप्ताह हा वर्षातून 2 वेळा होत असतो. तर एकदा हा स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रात अखंड नाम जपयज्ञ सप्ताह होतो, तर दुसऱ्यांदा दत्त जयंतीला अखंड नाम जपयज्ञ सप्ताह हा केंद्रामध्ये होत असतो. आणि यावेळेस या दोन्ही सप्ताहाच्या कालावधीमध्ये केंद्र हे 24 तास उघडे असते आणि 24 तास स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही केंद्रामध्ये होत असते. या अखंड नाम जपयज्ञ सप्ताहाच्या निमित्ताने स्वामींच्या केंद्रामध्ये प्रभावी सेवा या होत असतात. त्यामध्ये प्रहर सेवा ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे आणि तसंच यागांची सुद्धा सेवा ही केंद्रामध्ये होत असते. या दोन्ही सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण अशा सेवा आहेत ज्या या सप्ताहाच्या कालावधीमध्ये केंद्रात होत असतात. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण हे करता येत नसेल या सप्ताहाच्या कालावधीमध्ये तर निदान तुम्ही प्रहर सेवेमध्ये आपला सहभाग हा जरूर नोंदवा. ही प्रहराची सेवा अशी सेवा आहे की या काळामध्ये आपण स्वामींची जी काही सेवा करू त्या सेवेचे फळ हे आपल्याला स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा व्याजासकट त्या संकटापासून आपले संरक्षण करून आपल्याला परत देत असतात. ही प्रहर सेवा 24 तास केंद्रामध्ये सुरू असते आणि ही प्रहर सेवा 30 तारखेपासून सकाळी 8 वाजेपासून सुरू होईल तर 6 मेपर्यंत सकाळी 10:30 पर्यंत असेल. या प्रहर सेवेमध्ये सकाळचा वेळ हा महिलांसाठी दिलेला असतो आणि रात्रीचा प्रहर सेवेचा वेळ हा पुरुषांसाठी असतो. सकाळचे 8 ते रात्रीचे 8 या काळामध्ये महिला सेवेकरी या सेवा करतात, प्रहर सेवा करतात आणि रात्रीचे 8 ते सकाळचे 8 हा जो वेळ आहे या वेळेमध्ये पुरुष सेवेकरी हे प्रहर सेवा करत असतात. तर या सेवेमध्ये 2 सेवेकरी माळ जप करत असतात, तर 2 सेवेकरी वीणा वादन करतात आणि 2 सेवेकरी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन हे करत असतात. आणि ही सेवा अखंडपणे दिवस रात्र 24 तास सुरू असते. एक मिनिटसुद्धा या सेवेमध्ये खंड हा पडत नाही. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही प्रहर सेवा आपल्याला सप्ताहाच्या काळामध्येच करायला मिळते. त्यामुळे या सेवेमध्ये तुम्ही जर तुम्हाला इतर कुठली सेवा करता येत नसेल, घरी करता येत नसेल किंवा गुरुचरित्राचं पारायण हे तुमच्याकडनं होत नसेल तर निदान या प्रहर सेवेमध्ये तुम्ही तुमचा सहभाग हा नोंदवा आणि या सेवेचे फळ तुम्ही या सप्ताहाच्या कालावधीमध्ये प्राप्त करून घ्या. प्रहराच्या वेळी श्री स्वामी समर्थ महाराज आणि सेवेकरी यांच्यामध्ये संधान हे साधलं जात असतं. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवाही करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून आपल्याला परत देत असतात. आणि बऱ्याच सेवेकरांना या प्रहर सेवेचा अनुभव असा आलेला आहे की प्रहर सेवा करत असताना साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना दर्शन हे दिलेलं आहे. तर अशी ही अतिशय उच्च कोटीची प्रहर सेवा आहे. या प्रहर सेवेमध्ये प्रत्येक सेवेकऱ्याला 5 ते 10 मिनिटांची प्रहर सेवा करायलाही मिळत असते. तुम्ही सुद्धा या प्रहर सेवेमध्ये नक्की सहभागी व्हा. इतर कुठलीच जर तुमच्याकडनं या सप्ताहाच्या कालावधीमध्ये सेवा होत नसेल तर निदान या प्रहर सेवेमध्ये तरी तुम्ही तुमचा सहभाग हा जरूर नोंदवा. या सप्ताहाच्या कालावधीमध्ये आपण जी काही स्वामी समर्थ महाराजांची केंद्रामध्ये सेवा करू त्या सेवेची नोंद ही सरळ चित्रगुप्तांच्या वहीमध्ये होत असते. आणि म्हणूनच या सप्ताहाच्या कालावधीमध्ये तुम्हाला अगदी 5 मिनिटाची सेवा जरी मिळाली तरी सुद्धा ती तुम्ही नक्की करा. या सप्ताहाच्या कालावधीमध्ये केंद्रात तुम्हाला जी सेवा करायला मिळेल ती तुम्ही नक्की करा. आपल्या या सेवेची नोंद साक्षात चित्रगुप्तांच्या वहीमध्ये होणं हे अगदी भाग्याची गोष्ट आहे. म्हणून या 7ही दिवसांमध्ये केंद्रामध्ये तुम्ही नक्की जा आणि केंद्रात जी सेवा मिळेल ती नक्की करा. मग ती अगदी झाडू मारण्याची सेवा जरी तुम्हाला मिळाली तरी ती सुद्धा तुम्ही अगदी आनंदानं करा. त्याचप्रमाणे या सप्ताहाच्या कालावधीमध्ये केंद्रामध्ये वेगवेगळे यागसुद्धा अगदी दररोज होत असतात. मग यामध्ये गणेश याग असतो, रुद्र याग असतो, चंडी याग असतो, स्वामी यागसुद्धा असतो आणि त्याचबरोबर गीताई यागसुद्धा असतो. सप्ताहाच्या या 7ही दिवसांमध्ये वेगवेगळे याग हे केंद्रामध्ये होत असतात. तर या यागांमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकतात आणि तुमची सेवाही रुजू करू शकतात. या सप्ताहाच्या कालावधीमध्ये या 7ही दिवसांमध्ये होणाऱ्या यागांना तुम्ही तुमची उपस्थितीही नोंदवू शकतात. आणि जर तुम्हाला एखाद्या यागालाच जरी जाता आलं तरीसुद्धा तुम्ही तुमचा सहभाग हा या सप्ताहाच्या कालावधीमध्ये एका तरी यागाला सहभागी होऊन जरूर नोंदवा. या सप्ताहाच्या कालावधीमध्ये तुमच्याकडनं जितकी सेवा ही स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन होईल तितकी सेवा तुम्ही नक्की करा आणि तुमच्या पुण्याचा बँक बॅलन्स हा तुम्ही या सेवा करून नक्की वाढवून घ्या.
जरी तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला बसला असाल, केंद्रात असो किंवा घरी असो, तरीसुद्धा तुम्ही केंद्रामध्ये होणाऱ्या या प्रहर सेवा आणि यागांची सेवा या सेवा चुकवू नका. या सेवासुद्धा तुम्ही जरूर करा. आणि ज्यांच्याकडून कुठलीच सेवा ही गुरुचरित्राचं पारायण म्हणा किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण म्हणा किंवा इतर कुठलीही सेवा या सप्ताहाच्या कालावधीमध्ये होणार नसेल त्यांनी तर या सेवांमध्ये आपला सहभाग हा जरूर नोंदवायचा आहे. तसंच तुम्ही या सप्ताहाच्या कालावधीमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या त्रिकाल आरतींपैकी तुम्हाला ज्या एका आरतीला उपस्थित राहता येत असेल त्या एका आरतीला सुद्धा जरूर उपस्थित हे राहू शकतात. संपूर्ण 7ही दिवसांमध्ये तुम्ही केंद्रामध्ये आरतीला जाऊ शकतात. केंद्रात स्वामींची आरती सकाळी 8 वाजता भूपाळी आरती होते, 10:30 वाजता सकाळी नैवेद्य आरती होते आणि संध्याकाळी 6 वाजता पुन्हा नैवेद्य आरती होते. तर आता काही काही ठिकाणी काही काही केंद्रांमध्ये संध्याकाळी 6ला आरती होते, तर काही काही ठिकाणी संध्याकाळी 6:30ला आरती होते. तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे केंद्र असेल त्या केंद्रामध्ये ज्या वेळेस आरती होत असेल त्या वेळेला तुम्ही आरतीला नक्की हजर हे राहू शकता. आता ज्या सेवेकरांना जॉबमुळे केंद्रातही सेवेला जाता येत नाही आणि गुरुचरित्राचं पारायण हे त्यांना करता येत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, तर या 7 दिवसांमध्ये स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मग या ग्रंथाचं तुम्ही रोज 1 ते 21 अध्यायांचं पठण करून एक पारायण रोज हे करू शकतात. या पद्धतीने पारायण केल्याने 7 दिवसांमध्ये 7 पारायण तुमचे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पूर्ण होतील. आणि जर तितकाही वेळ जर तुम्हाला मिळत नसेल तर निदान रोज 3 अध्याय जरी वाचले तरी सुद्धा चालतील, किंवा जर तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करता आलं तर तुम्ही ते सुद्धा करू शकतात. आणि तसंच 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप हा या 7 दिवसांमध्ये रोज आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे तारक मंत्राचं सुद्धा रोज 11 वेळा पठण हे आपल्याला या 7 दिवसांमध्ये रोज करायचं आहे. आणि ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी अखंड नामस्मरण श्री स्वामी समर्थ या मंत्राचं या 7 दिवसांमध्ये करायचं आहे. ज्यांना विटाळ असेल, सुतक असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अखंड नामस्मरण या 7 दिवसांमध्ये करायचं आहे. स्वामींच्या नामस्मरणाला कुठलंही बंधन नाहीये, म्हणून आपण हे नामस्मरण केव्हाही कुठेही कसंही करू शकतो. फक्त तुम्ही जी काही सेवा कराल ती अगदी विश्वासाने, श्रद्धेने आणि पूर्ण मन लावून करायची आहे. एकदाचा या सप्ताहाची संधी आपली चुकली तर आपल्याला पुन्हा 6 महिन्याने दत्त जयंतीच्या सप्ताहाचीच वाट ही बघावी लागणार आहे. ही संधी पुन्हा आपल्याला दत्त जयंतीलाच मिळणार आहे. त्यामुळे आताच्या या सप्ताहाची संधी, सेवा करण्याची संधी तुम्ही चुकवू नका. शक्य होईल तितकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहाच्या काळामध्ये आपण जी सेवा करू त्या सेवेचं फळ हे आपल्याला पुढच्या येणाऱ्या सप्ताहाच्या काळापर्यंत मिळत असतं. या सप्ताहाच्या काळात केलेल्या सेवेचं संरक्षण कवच हे आपल्या भोवती तयार होत असतं आणि पुढच्या 6 महिने स्वामी समर्थ महाराज आपले संरक्षण हे करत असतात. आणि पुन्हा दत्त जयंतीला जो सप्ताह येत असतो त्या सप्ताहामध्ये पुन्हा आपल्याला सेवाही करायची असते.
तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची या सप्ताहाच्या निमित्ताने कोणतीही सेवाही करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि पुन्हा एकदा अगदी कळकळीची विनंती मी तुम्हाला करेल की तुमच्याकडनं शक्य होईल तितकी जास्तीत जास्त सेवा या पुण्यतिथीच्या निमित्ताने या सप्ताहाच्या काळामध्ये नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.